आला मार्गशीर्ष मास, वैभव लक्ष्मीचा खास. आला मार्गशीर्ष मास, वैभव लक्ष्मीचा खास. पूजा मांडली चौरंगावरी, पुढे मांडिल्या धानराशी. पूजा मांडली चौरंगावरी, पुढे मांडिल्या धनराशी. पंचपक्वानाचे केले ताट, समया लावल्या तीनशे साठ. पंचपक्वानाचे केले ताट, समया लावल्या तीनशे साठ. गावे मातेचे गुणगान, माता करीती इच्छा पूर्ण. गावे मातेचे गुणगान, माता करीती इच्छा पूर्ण.